शेवटी एका विचाराचं राजकारण आपण सगळ्यांनी करूया. ते चांगलं अजून आहे, तर चांगल्या लोकांनी एकत्र येऊन पुन्हा एक संघ अशा पद्धतीचं काम त्या तालुक्यामध्ये झालं पाहिजे ही अपेक्षा आपण व्यक्त केली. निश्चितपणे भविष्य काळामध्ये हा तालुका अधिक चांगल्या पद्धतीने अजून कसा पुढे जाईल. शेवटी एका विचाराचं राजकारण आपण सगळ्यांनी करूया. ज्या पद्धतीनं बापूंनी भाऊनी त्या पंढरपूर तालुक्यामध्ये काम केलं, भोसले पंचक्रोशीमध्ये काम केलं, तोच वसा आणि वारसा गणेशराव आपण घेताय. आपले सगळे सहकार्य तुमच्या कुटुंबाला एक धार्मिक अधिष्ठान आहे. म्हणजे मालक सांगायचे की भाऊंच्या घरातलं कुत्रं सुद्धा एका दिवशी पाळलं, विदेशला भाकरी पडत नाही, त्याला बदलच खावी लागते. म्हणजे एवढं धार्मिक अधिष्ठान, नैतिक अधिष्ठान तुमच्या कुटुंबाला. त्यामुळे निश्चितपणे चांगलं जुन्या लोकांनी केलंय, आपणही चांगलं काम करूया. भविष्यकाळ उज्ज्वल आहे आणि शेवटी समाजाला पुढे नेण्याचं काम आपल्या सगळ्यांना करावं लागणार आहे. तेव्हा एक नैतिकतेचं राजकारण जुन्या पिढीने केलं, तीच नैतिकतेचं राजकारणाची पद्धती आपणही सगळ्यांनी पुढच्या काळात अवलंबूया. आपल्या गावाच्या विकासाकरता आम्ही असो, मामा असो, कल्याणराव असो, सगळे निश्चितपणे आपल्याला जे काही तिथे कधी मदत लागेल हाकाला आपण सांगा. त्या ठिकाणी आम्ही आपल्याबरोबर सगळे आहोत. एवढंच या निमित्तानं आपल्याला अभिवचन देतो. पुन्हा एकदा भाऊच्या आणि बापूंच्या पवित्र स्मृतीला अभिवादन करून.